Hello friends, good morning, welcome back to my channel. तर आता सकाळचे साडेनऊ वाजलेले आहेत. तसे तर मी उठले लवकरच सहा वाजता. इशिन गेलेला स्कूलमध्ये, इवांशी झोपलेली आहे, तिचे पप्पा पण झोपलेले आहे. तर ॲक्च्युली आता खाली आहे सध्या, तर विचार करत आहे की पापड बनवते. तर आज ना एक मस्त अशी पापडाची रेसिपी घेऊन आलेली आहे, जी झटपट तर होईलच, पण ते काही वेगळ्या प्रकारचे पापड आहे, एकदम फ्लावरसारखे दिसणारे, झटपट होणारे, खायला पण टेस्टी अशी पापडची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला इवांशी दाखवते तुम्हाला, झोपली आहे म्हणून आता पटकन करून घेते. तर इवांशीला जर थोडासा पण आवाज आला ना तर ती लगेच उठून जाईल आणि मग माझी रेसिपी बनणार नाही पापड बनवायचे, कारण सकाळी सकाळी छान इथे ऊन राहते ना, तर लवकर वाळून पण जातं संध्याकाळपर्यंत. आणि मग मला बाहेर पण गार्डनमध्ये पापड वाळवायसाठी न्यायची गरज पडणार नाही, इथेच वाळून जाईल. तर चला
पापड बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी दोन कटोरी पाणी घेतलेलं आहे. तर हे पाणी ना छान गरम होऊ द्यायचं आधी. थोडंसं इथे मी मीठ टाकलेलं. तर पापड बनवताना कधी पण जास्त मिठाचा वापर नाही करायचा, आधी थोडंच मीठ टाकायचं, कमी असलं तर चालते पण खूप जास्त नाही व्हायला पाहिजे. त्यानंतर त्याच कटोरीने मी एकदम बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे बारीक रवा नसेल, थोडासा जर जाड असेल तर तो रवा ना आधी मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा,
तरच flower Papad बनवताना फ्लावरचा छान शेप येतो. तर इथे बघा मी पाणी गरम झाल्यानंतर ना थोडंसं मी मीठ टाकलं आणि त्यानंतर एकदम बारीक रवा टाकलेला. तर आधी दोन कटोरी पाण्यामध्ये मी एक कटोरी रवा टाकलेला, पण मिक्सचर थोडं गाढं पाहिजे ना, तर तसं झालेलं नव्हतं. तर त्याच्यानंतर मी परत अर्धा कटोरी रवा घेतलेला आणि अर्धा कटोरी रव्यामधला थोडंसं रवा टाक टाकला. तर आपल्याला जेवढं हवं असेल त्या हिशोबाने टाकायचं, म्हणजे खूप जास्त पातळ होता कामा नये आणि खूप जास्त गाढं पण नाही. म्हणजे असं बघा जेव्हा ना छान पकल्यानंतर असा गोळा झाला पाहिजे, आपण लाटू शकलो पाहिजे, अशा प्रकारे आपल्याला हे मिश्रण पाहिजे. तर गॅसची फ्लेम मी एकदम कमी केलेली आहे आणि झाकून ठेवलं. बाहेर छान ऊन निघालेली आहे. आणि हे बघा थोड्या वेळाने मी हे असं झाकण काढलं तर वाफेवरती ना हे छान एकदम सॉफ्ट झालेलं आहे. तर गॅसची फ्लेम बंद करून घेतलेली. या मिश्रणामधलं थोडंसं मिश्रण मी घेतलेलं, कारण आता ना आपण व्हाईट कलरचे पापड बनवूया, flower Papad. तर पतेल्यामध्ये घेतल्याच्या नंतर ना हे छान एकदम सॉफ्ट करून घ्यायचं, पाणी वगैरे बिलकुल टाकायचं नाही. आणि सॉफ्ट झाल्यानंतर मग आपण आता हे लाटून घेऊया. तर लाटताना ऑइल वगैरे बिलकुल लावायचं नाही, गव्हाचं पीठ किंवा तांदळाचं पीठ लावून तुम्ही लाटू शकता. तर एका वेळ छान अशी मोठी पोळी तुम्ही लाटू शकता आणि मग वाटल्यास ते कट करू शकता. तर लाटत असताना ना एकदम पातळ लाटायचे, जशी आपली चपाती कशी एकदम पातळ असते ना तशी एकदम पातळ लाटायचे. जेवढे तुम्ही ना पातळ लाटाल तेवढे पापड हे छान बनतात, लवकर सुकणार पण, आणि जो कलर आहे कलर जशाच्या तशाच राहील.
तर मी एकदम मस्त अशी पातळ लाटून घेतलेली आहे. आता तुम्हाला पापडाचा साईज छोटा पाहिजे, मोठा पाहिजे, त्या हिशोबाने आपल्याला कट करायचं आहे. तर मी हिंगाची जी डब्बी असते ना त्याचं झाकण घेतलेलं आणि एकदम छोटे छोटे असं पीसेस कट करून घेतलेले आहे. आणि हे बघा, मग जे एक्स्ट्रा आहे पीठ ते काढून घ्यायचं. आणि आता याला आपण ना फ्लावरचा शेप देऊया. तर बघा एकदम इझी आहे, असं घ्यायचं आणि खालच्या साईडनं दाबून घ्यायचं. तर चांगलं छान दाबायचं, नाही तर मग काय होईल ना, तळताना वगैरे ते निघू शकतं. तर अशा प्रकारे तुम्ही शेप देऊ शकता. वरून पण बघा आणि दिसायला एकदम मस्त असं फ्लावर दिसतं. तर अशा प्रकारचं फ्लावर ना माझ्या गार्डनमध्ये आहे, तर त्याच्यामुळे माझ मला असं वाटलं की याचं आपण अशा प्रकारे पापड बनवायला पाहिजे, म्हणून मग मी अशातनं बनवलं. तर हे एकदम इझी आहे हे पापड बनवणं. तर तुम्ही खूप जास्त प्रमाणात पण हे बनवू शकता. फक्त एवढं की लाटताना मस्त पातळ पातळ लाटा, म्हणजे जास्त वेळ तुम्हाला वाळत घालावं लागणार नाही. सपोज तुम्हाला वर्षभर स्टोअर करायचं असेल तर चांगली ऊन दाखवणं गरजेचं आहे. तर आपले व्हाईट पापड तयार झालेले आहे. आता मी येल्लो कलरचे म्हणजेच पिवळ्या कलरचे पापड बनवते. तर आपण कलरचा यूज नाही करत आहोत. तर इथे मी पाण्यामध्ये हळदीचा वापर केलेला आहे. थोडंसं हळद टाकलेली आणि जे आपलं मिक्सचर होतं व्हाईट कलरचं त्याच्यामध्ये हळद टाकून दिलेली आहे, हळदचं पाणी. आणि स्पूनने ना थोडं मॅश करून घ्यायचं, म्हणजे हे कसं ना थंड झाल्यानंतर थोडं गाढ येते त्याच्यामुळे. आणि छान असं मॅश केल्याच्या नंतर एकदम कमी फ्लेमवरती याला झाकून ठेवायचं, म्हणजे हे ना मिक्सचर जे आहे हे सॉफ्ट होऊन जाईल. तर याला बस थोडा वेळ झाकून ठेवलं. तर हे आहे फ्रेंड्स गव्हाच्या पिठाचे पापड. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी याची रेसिपी शेअर करेल. तर चला, आपलं पीठ पण हे सॉफ्ट झालेलं आहे. तर आता याला ना असं थोडं हाताला तेल किंवा मग असंच तुम्ही ना एकदम छान कणिक आपण कसं मळतो तशा प्रकारे मळून एकदम सॉफ्ट करून घ्यायचं. आणि सेम आपण जसं व्हाईट पापड बनवले फ्लावर, तर जशा प्रकारे लाटून घेतलं तसंच हे पण मी लाटून घेतलेलं आहे. एकदम पातळ लाटून घ्यायचं. त्यानंतर झाकणाने असे छोटे छोटे पीसेसमध्ये सर्कल कट करून घ्यायचे आहे. आता जे एक्स्ट्रा आहे ते काढून घेतलेलं आणि असे सर्कलचे मी फ्लावर बनवून घेईल. तर दिसायला पण मस्त कलरफुल आपले flower Papad दिसतात आणि फ्राय केल्याच्या नंतरसुद्धा हे खूप छान दिसतात. तर चला आता आपण रेड कलरचे फ्लावर बनवूया. तर आता इथे मी रेड कलरसाठी बीटरूटचा वापर करत आहे. तर बीटरूटचं वरचं साल काढून घेतलेलं आणि हे आता आपण ग्रेट करून घेऊया. याचा आपल्याला ज्यूस पाहिजे आहे, तर आपल्याला कसं थोडासा बस कलर आला पाहिजे इतपतच मी ग्रेट केलेलं. तर हातानेच अशा प्रकारे दाबून याचा ज्यूस काढून घेत आहे. तर एवढा ज्यूस निघालेला आहे. आता हे जे वाचलेलं आहे हे फेकायचं नाही, याच्यामध्ये दही आणि थोडंसं मीठ, काळी मिरी टाकून तुम्ही हे बीटरूटचं कोशिंबीर म्हणून खाऊ शकता. तर ज्यूसमध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आणि हे जे मिक्सचर आहे रेड कलरचा आपलं जो कलर तयार झालेला आहे बीटरूटचा, हे मी मिश्रणामध्ये टाकून घेतलेलं आहे.
मिश्रण ना फ्रेंड्स थंड झाल्यानंतर थोडं ना कडक होऊन जातं. तर हे आपण जेव्हा गरम करतो ना मग परत सॉफ्ट होतं. तर डायरेक्ट मग असंच न करता याच्यामध्ये आपण ना कलरचं पाणी म्हणजे जे आता बीटरूटचं ज्यूस काढला होता त्याच्यामध्ये पाणी ॲड करून मी याच्यामध्ये टाकून दिलेलं. आणि आता हे ना कमी फ्लेमवरती आपण झाकून ठेवूया, म्हणजे जे मिक्सचर आहे हे सॉफ्ट होऊन जाईल आणि त्यानंतर आपण पापड बनवू शकू. तर जे येल्लो कलरचे आणि व्हाईट कलरचे पापड झालेले आहे फ्लावर, हे मी उन्हामध्ये ठेवलेले आहे आणि उन्हामध्ये हे कसे लवकर वाळून जातात. तर आपलं हे जे मिक्सचर आहे हे सॉफ्ट झालेलं आहे. तर हे थोडा जास्तच वेळ मी गॅसवरती ठेवलं तर त्याच्यामुळे खाली थोडं जळलेलं आहे. तर वरती वरती जे चांगलं आहे ते मी घेऊन घेत आहे. गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे आणि हे मिक्सचर ना थोडं गरम असते तेव्हाच ना छान सॉफ्ट करून घ्यायचं. तर हे हलकं गरम गरमच आहे. मिक्सचर जर तुमच्या हाताला चिपकत असेल तर थोडं हाताला तेल लावून घ्यायचं आणि छान मळून घ्यायचं, म्हणजे एकदम गोडानं सॉफ्ट होऊन जाईल. तर आता हे बघा कणिक मस्त सॉफ्ट झालेली आहे. तर आता हे आपण लाटून घेऊया. तर लाटत असताना ना ऑइलचा वगैरे जास्त वापर करायचा नाही, कारण ना ऑइलचा आपण पापडामध्ये जास्त वापर केला तर ते वर्षभर जर आपण ठेवणं साठवून तर ऑइलमुळे ना पापडाला स्मेल येत असते. म्हणून ना गव्हाचं पीठ म्हणा किंवा तांदळाच्या पिठाचा वापर करा. तर हे बघा पोळी मस्त मी पातळ लाटून घेतलेली आहे आणि आता झाकणाने छोटे छोटे पीसेस कट करून घेणार आहे. तर सेम आता आपण जसे पांढरे आणि पिवळ्या कलरचे फ्लावर बनवले सेम आपण याला पण तशाच प्रकारे बनवूया. तर हे बघा आपले मस्त गुलाबी कलरचे फ्लावर बनवून तयार झाले आहे आणि हे तीन कलर खूप सुंदर दिसत होते. तर जे पिंक कलरचे आहेत फ्लावर हे थोडे कमी झालेले होते, तर त्याच्यामुळे मी एकाच ताटामध्ये सर्व फ्लावर ठेवले मस्त डिझाईन बनवून. तर कलरफुल खूपच छान दिसत होतं. असं वाटत होतं की मार्केटमधून आणलेले रेडीमेडच फ्लावर आहेत की काय. पण हे बघा फ्रेंड्स, हे आहे आपले पापड फ्लावर. तर आता हे बघा मस्त वाढलेले आहे. तर तुम्हाला फ्राय पण करून दाखवते. तर तेल ना गरम होऊ द्यायचं आणि गॅसची फ्लेम कमी करायची आणि त्यानंतर पापड टाकायचं. तर पापडचा कलर जशाचा तसं राहायला पाहिजे याच्यासाठी म्हणूनच मी म्हणत होती की पापड एकदम पातळ लाटायचे, म्हणजे लवकर फ्राय होतात. जर खूप जाड राहिले ना तर ते फ्राय व्हायला वेळ लागते आणि मग ना अशातनं काळे होतात. हे बघा माझ्या हातामध्ये आहे ना हे थोडे ना जळले, तर मी ना खूप कडकडीत गरम तेलामध्ये टाकलेले होते, तर त्याच्यामुळे हे काढायला थोडा लेट झाला, तर त्याच्यामुळे जळले. त्यानंतर मग मी हलकंसं गरम होऊ दिलं तेल आणि त्यानंतर मग पापड टाकले. तर हे बघा याचा कलर जशाचा तसाच आहे आणि दिसायला पण किती छान दिसत आहे. छान असे पापड आपले फुललेले आहे. तर हे पापड बघा मी तुम्हाला तोडून पण दाखवते, एकदम इझिली तुटत आहे, कारण हे खूप पातळ मी लाटून घेतलेलं होतं. तुम्ही जर खूप जाड जाड जर लाटाल ना तर एक तर शेप चांगला येणार नाही आणि दुसरं म्हणजे वाळायला पण खूप वेळ लागेल आणि तळायच्या वेळेस पण मग ना लवकर तळून होणार नाही आणि जसा कलर आहे तसा कलर राहणार नाही. म्हणून मस्त पातळ पातळ लाटा आणि अशा प्रकारे तुम्ही फ्लावर बनवू शकता. तर पापड बनवताना आपण जास्त काही यामध्ये ॲड केलेलं नव्हतं. तर जेव्हा पण तुम्ही सर्व कराल तर वरून मस्त चाट मसाला, तिखट आणि मीठ टाकून देऊ शकता, म्हणजे मुलं आवडीने खातील. तर माझे मुलं बघा मस्त एन्जॉय करत आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगाल. आणि फर्स्ट टाईम जर तुम्ही या चॅनलवरती आला असाल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.